शालेय परिपाठासाठी उपयुक्त बोधकथा क्रमांक 13. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या बोधकथेचं नाव आहे राजज्योतिषी. चला तर पाहूयात आजची बोधकथा. अवंती नगरीचे राजा बाहुबली यांना राजज्योतिषाची गरज होती. मंत्रिपरिषदेसमोर त्यांनी ही इच्छा व्यक्त केली. राजज्योतिषाबाबत घोषणाही केली आणि पात्र व्यक्तीला निरखून पारखून नियुक्त केले जावे अशी सर्व मंत्रिगणांनी सर्वसहमतीने ठरविले. या पदासाठी पात्र उमेदवारांनी मुलाखती द्याव्यात अशी दवंडी दुसऱ्या दिवशी संपूर्ण राज्यात पेटवण्यात आली. सर्व उमेदवार ठरलेल्या वेळी दरबारात उपस्थित झाले. राजाने स्वतःच मुलाखती घेण्यास सुरुवात केली. अनेक ज्योतिषांनी आपल्या ज्ञानाचे सादरीकरण करण्यास सुरुवात केली, परंतु राजाचे समाधान झाले नाही. अखेरीस 3 ज्योतिषी उरले. त्यातील पहिल्या ज्योतिषाला राजाने विचारले, तुम्ही भविष्य कसे सांगता? ज्योतिषी म्हणाला, नक्षत्र पाहून. राजाने दुसऱ्या ज्योतिषाला हाच प्रश्न विचारला. तेव्हा दुसरा ज्योतिषी म्हणाला, हस्तरेषा पाहून भविष्य सांगतो. राजाला कुणाचीच उत्तरे आवडली नाहीत. अचानक राजाला तेव्हा आपल्या राज्यातील निर्धन ज्योतिषी विष्णू शर्मांची आठवण झाली. विष्णू शर्माला तात्काळ बोलवण्यात आले. राजाने विष्णू शर्माला विचारले, तुम्ही ज्योतिषी असून सुद्धा या मुलाखतीसाठी का आला नाहीत? तुम्हाला राजज्योतिषी होणे आवडत नाही काय? विष्णू शर्माने सांगितले, महाराज, मी घरी बसून माझ्या स्वतःच्या पत्रिकेचा अभ्यास केला व माझ्या अभ्यासानुसार या पदावर मीच नियुक्त होणार आहे. तुम्ही मला निमंत्रण पाठवून मला बोलवून घ्याल हे मला माझ्या अभ्यासातून आधीच कळाले होते. त्यामुळे मी या पदासाठी मुलाखत देण्यास आलो नाही. राजाला विष्णू शर्माची अभ्यासू वृत्ती व त्याचा आत्मविश्वास या दोन्हींचा अभिमान वाटला व राजाने विष्णू शर्माला राजज्योतिषी म्हणून नियुक्त केले. विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीवरून एकच तात्पर्य निघते, ज्याचा स्वतःवर व स्वतःच्या अभ्यासावर प्रचंड विश्वास असतो तो कधीच हार मानत नाही व त्याच्याकडे संधी आपोआप चालून येते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अशाच आणखी नवनवीन शालेय बोधकथा व इतर माहिती पाहावायची असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा.